मला सकाळपासून त्यांनी बहुतेक काही जेवलेलं नाही आहे, त्यांना माहीतच नव्हतं त्याच्यामुळं. पण आपल्या काका कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरकडनं तिथं जेवण आहे.
हा
मी आत्ता जाऊन आलो, चेक करून आलो.
हा
पण ते काय म्हणते तर हॉटेल मॅनेजमेंट त्यांनी म्हणते तर तुमचे जे व्यापारी आहेत त्यांच्याकडे त्यांचं कुपन असतं हॉटेलवाल्यांचं, ते कुपन तुम्ही तुमच्या व्यापाऱ्यांना विचारा, फोन करा, कुपन घ्या.
हा नाही म्हणतात ते.
कुपन घेतलं तर एक रुपयाला जेवण आहे ताट भरून, ठीक आहे. जर तुमचे व्यापारी कुपन नाही म्हणले तर मग त्यांनी म्हणले कुपन नसलं तर साठ रुपयाला जेवण आहे.
साठ रुपये.
एकदा फोन करा, त्यांनी कुपन संध्याकाळचे पण दोन घ्या, उद्या रविवारचे पण घ्या.
हम्म. हम्म.
आता जाऊन गाडी आहे आपल्याकडे, गाडीनं जाऊन कुपन आणू, म्हणजे कसं तुमचं एक रुपयामध्ये जेवण होतं आहे.
मी आता विचारलं तसं काय म्हणले, फुकट जेवणचं काय नाही म्हणले आमच्याकडे कुपन.
पण तिथं मी आता जाऊन आलो ना, ते म्हणले सर्व कांदा व्यापाऱ्यांकडं, आडत व्यापारीकडं कुपन घेतलेलं आहेत. बाराशे रुपयाचं कुपन असतंय, ते आपल्या शेतकऱ्यांना एक एक देतात, रुपयाला जेवण भेटतंय कुपन दिलं तर. बिना कुपनाचं साठ रुपये म्हणलेत. साठ रुपये घालवण्यापेक्षा तुम्ही फोन लावून कुपन विचारा पहिला, ठीक आहे.
हो, कुपन आहे का आपल्याकडं?
हा हाय,
ते म्हणतात कुपन आहे व्यापाऱ्याकडे तुमच्या इथे, त्यांच्याकडून कुपन घेऊन या, मग तुम्हाला एक रुपयात जेवण देतो. ते तर हॉटेलवाले ते आम्ही गेलतो ते जाऊन आलो तिथं.
जाऊन आलो आम्ही.
हा
हां,
हा
कुपन द्या, दोन दिवस चार दिवस थांबायचं, दोन दिवस थांबायचं.
आम्हाला दोन दिवस थांबायचा, आता आजचा उद्याचा दिवस दोन दिवस थांबणं होतंय ना. हा हा येऊ का तिकडं?
तर शेतकरी बांधव, हे आहे कुपन. हे एक रुपयाला कुपन भेटतं, एक रुपयामध्ये जेवण पण भेटतं, पण हे आपल्या आडत व्यापारीकडनं यांच्याकडनं शेतकऱ्यांना दिलं जातं.
चालू मी इथं जेवायला.
या शेतकऱ्यांना या जेवणाचं ठिकाणच माहीत नव्हतं, तर मी गेलो होतो दुपारी, त्याच्यामुळं यांची सोय होईल अशा पद्धतीनं मदत होईल असं मी पाहिलं, इकडं शोधलं.
हां या आतमध्ये या डायरेक्ट.
त्यानंतर मला इथं जेवणाची सोय दिसली, त्यांना डायरेक्ट घेऊन आलं, कारण ते काल संध्याकाळी शुक्रवारी संध्याकाळी आले होते.
चला
शनिवार आणि रविवार बंद असल्यामुळं त्यांच्या जेवणाची तारांबळ चालू होती.
हे बघा,
तर इथं मी येऊन माहिती घेतली आडत व्यापारीकडनं, त्यांच्या आडत व्यापारीकडनं तुळजापुरे असं आहेत, तर त्यांना कुपन अवेलेबल करून दिलं आणि डायरेक्ट थेट जेवणाला आणलं.
चालतं चालतं.
शेतकरी बांधव, व्हिडिओ चांगला वाटत असेल तर एक लाईक करा.
इथं भोजनालय आहे, हे शेतकरी आहेत, इथं भोजनालय, इथं हॉटेल आहे. हे बघा असं या बिंदास. उद्या चालू आहे ना?
चमचा
काय व्हिडिओ कशाच करावं?
उद्या चालू आहे जेवणाचं. त्यांनी आले, त्यांना माहीत नाही ना,
चमचा शेतकरी होतो आम्ही, ते जेवणासाठी.
हं.
शेतकरी बांधव, अशा पद्धतीनं आम्ही ऑफिसमध्ये पण जाऊन आलो अगोदर, तर पुढचा व्हिडिओ मागं आणि मागचा व्हिडिओ पुढं असं झालेलं आहे, जरा टायमिंग मॅच झालं नाही, समजून घ्या.
त्यामुळे यांना दाखवायला आणलं.
सलीमबाई तुळजापुरे नेतेत कुपन त्यांनी नेतेच आहे.
हम्म. हां हां, आता ते तेच ऑफिसला जाऊन, त्यांचं खाली ऑफिस आहे इथं गाळ्यामध्ये, जाऊन त्यांना सांगितलं, मग आता दाखवा म्हणून आलो यांना दाखवायला. चला काका, तुम्हाला जेवणाची माहिती नव्हती, तुम्हाला कसं वाटलं दोन शब्द सांगा आणि आपलं आता निघू. तुम्हाला जेवण दाखवलं, इथं जेवण आहे म्हणून माहिती दिली, तुम्हाला काय वाटलं त्याच्याबद्दल सांगा दोन शब्द. चला जायचं आता.
आम्हाला एक रुपयामधल्या जेवणाची माहिती नव्हती.
हां
तिथल्या व्यापाऱ्यापाशी जाऊन जेवढी माहिती दिली ते तो कुपन नाही म्हणला पण देतो म्हणला पुन्हा.
हां हां हां
आणि आता एक रुपयामध्ये जेवण भेटत असल्यामुळं सोलापूर बंद जे असेल तरी पण त्याच्यामुळं ह्या जेवणामुळं आमचं जरा थोडं व्यवस्थित.
हां हां आणि ह्यांनी जाणार होते, ते बोलले परत मोहोळला जावा आणि इथं जावा, कुठं ते करत बसायचं.
हां, तिकडं आ नागपूरला जावा, कुठं बार्शीला जावा, व्यापारी म्हणलं तिथून माल उचलायचा, इकडं जायचं, त्याचं भाडं द्यायचं, ह्याचं भाडं द्यायचं, हमाली ही ह्या खर्चामध्ये शेतकरी जिरला पाहिजे.
हां हां
मग म्हणलं दोन दिवस इथंच मुक्काम करावा आणि मग सोमवारची वाट बघून दोन दिवस इथं जेवणाची सोय व्हायला लागली एक रुपयामध्ये, समाधानकारक जेवणाचं हे म्हणून.
हां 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 कुपन तेवढं माहीत नव्हतं कुपनाचं पण.
कुपन कुपन माहिती नव्हतं, त्या कुपनाची माहिती करून दिली.
प्रत्येक वेळेस आहे काका, आता आता तुम्ही आलं प्रत्येक वेळेस तुमच्या व्यापाऱ्याकडनं जरी घरून तुम्ही डबा आणला नाही किंवा एक दिवस मुक्काम जरी राहिला तर सरळ डायरेक्ट व्यापाऱ्याकडे आपला फोन लावायचं, कुपन मागवायचं, जेवण करायचं.
हां, प्रत्येक वेळेस कुपन घ्यायचं तरी तिथून. हां हां
ओके.
ओके.
तर शेतकरी बांधव, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. आणि हा कालचा भाग आहे, कालचा अर्धा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जाऊन बघा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय.